मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आला. मित्रांनो, यामध्ये भारतीय जनता पार्टीला एकशे बत्तीस, शिवसेना सत्तावन्न, नॅशनल काँग्रेस पार्टी एक्केचाळीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वीस, इंडियन नॅशनल काँग्रेस सोळा, त्याचबरोबर नॅशनल काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार दहा, समाजवादी पार्टी दोन आणि इतर आणि अपक्ष एकूण दहा अशा पद्धतीने उमेदवार हे निवडून आलेले आहेत. आता यामध्ये बघा मित्रांनो, सर्वाधिक मताधिक्याने आणि सर्वात कमी मताने नेमके कोणते उमेदवार निवडून आलेले आहेत याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या माहिती महत्त्वाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सदर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर या ठिकाणी बघा, सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले काशीराम वेचन पावरा शिरपूर मतदार संघातून एकूण एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे चौवेचाळीस एवढ्या मताधिक्याने ते निवडून आले. त्यांचे मुख्य प्रतिस्पर्धी डॉक्टर जितेंद्र युवराज ठाकूर हे त्या ठिकाणी निवडणुकीत होते. यानंतर बघा, दुसऱ्या क्रमांकावर मताधिक्याने निवडून आले आहेत सातारा मतदारसंघातून शिवेंद्रराजे अभयसिंगराजे भोसले भारतीय जनता पक्षाचे एकूण एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस मताधिक्याने ते निवडून आले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी म्हणून अमित गेनोजी कदम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे या ठिकाणी त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी होते. आता या ठिकाणी बघा, तिसऱ्या क्रमांकाने सर्वात जास्त मताधिक्याने आहेत एक लाख चाळीस हजार दोनशे चोवीस परळी मतदारसंघातून धनंजय पंडितराव मुंडे नॅशनल काँग्रेस पार्टी या ठिकाणी त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी राजेसाहेब श्रीकिशन देशमुख राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे ते नेते होते. आता त्यानंतर बघा, चौथ्या क्रमांकावर दिलीप मंगलू बोरसे बागलाण मतदारसंघातून एकूण एक लाख एकोणतीस हजार दोनशे सत्त्याण्णव मताधिक्य त्यांना मिळाले आहे. भारतीय जनता पार्टीचे ते नेते आहेत. त्यांच्या प्रमुख प्रतिस्पर्धी चव्हाण दीपिका संजय या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या गटाच्या नेत्या होत्या. आता बघा, या ठिकाणी पुढील पाचव्या क्रमांकाने जे सर्वाधिक मताधिक्य आहे ते एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस मताधिक्याने आशुतोष अशोकराव काळे हे कोपरगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार निवडून आले आहेत. या यांचे मुख्य प्रतिस्पर्धी वरपे संदीप गोरक्षनाथ हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या गटाचे नेते हे या ठिकाणी त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी होते.
यानंतर बघा, सर्वात कमी मतांनी निवडून आलेले ए I am I एमचे उमेदवार मालेगाव मध्य मतदारसंघातून मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक हे आहेत. त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी Asif Shaikh Rashid, India secular largest largest assembly of महाराष्ट्राचे उमेदवार होते. यानंतर बघा, साकोली मतदारसंघातून नानाभाऊ फाल्गुनराव पाटोळे दोनशे आठ मतदा मतांनी केवळ निवडून आलेले आहेत, इंडियन नॅशनल काँग्रेस. यानंतर बघा, तीनशे सत्याहत्तर मतांनी निवडून आलेले आहेत फक्त मंदा विजय म्हात्रे, भारतीय जनता पार्टी. त्यांचे त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी संदीप गणेश नाईक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या गटाचे ते नेते होते. यामध्ये मंदा विजय म्हात्रे यांना तीनशे सत्याहत्तर मतांचं मताधिक्य केवळ मिळालेलं आहे. यानंतर बघा,
गायकवाड संजय रामभाऊ.
शिवसेना पक्षाचे एकूण आठशे एक्केचाळीस मताधिक्याने ते बुलढाणा या मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यांच्या प्रमुख प्रतिस्पर्धी जयश्री सुनील शेळके, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या या ठिकाणी होत्या. यानंतर बघा, केवळ
अकराशे एकवीस मताधिक्य निवडून आलेले शिरीषकुमार सुरूपसिंग नाईक.
इंडियन नॅशनल काँग्रेस त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी या ठिकाणी शरद कृष्णराव गावित अपक्ष. या ठिकाणी बघा, शिरीषकुमार केवळ अकराशे एकवीस मताधिक्याने ते नवापूर या मतदारसंघात निवडून आले आहेत.
सुरूपसिंग नाईक.
धन्यवाद.